नमस्कार मित्रांनो, तर अ, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा चौथा Vlog आहे आपला. तर अ, आज आपण आता Exercise करायला चाललो आहे. मी Exercise करायला जातोय. सध्या थोडा शेड्यूल टाईट असल्यामुळे खूप दिवस Exercise करता आली नाही, तर आता परत करतोय Exercise. पॉझिटिव्ह फील होत आहे आज. काय माहिती, आजचा दिवस एकदम मस्त धमाल जाणार आहे, कारण अजून सकाळपासूनच आज असं वाईब्स येत आहेत की काहीतरी चांगलं होणार आहे. तर चला. सो मित्रांनो, आता मी लोकेशनच्या इथं तर पोहोचलो आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की अं, मी जेव्हा रस्त्याने चालत होतो मगाशी, जेव्हा Exercise करायला येत होतो, तेव्हा वाटेत मला लहान लहान मुलं दिसले. कारण आता मे महिन्याची सुट्टी संपलेली आहे आणि आता जून महिना सुरू झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट सात आठ दिवस झालेले आहेत. तर असं दिसलं की लहान मुलं आपली शाळेत जात आहेत. तर तेव्हा मला एक अं, माझ्या बालपणीचा किस्सा आठवला. म्हणजे तुमच्या पण बालपणीचा तसाच काही काहीसा किस्सा असेल, जर तुम्ही कोकणातले असाल तर. तर कसं असायचं मित्रांनो, जेव्हा मे महिन्याची सुट्टी व्हायची तेव्हा आम्ही डायरेक्ट म्हणजे गावची तिकीट काढायचो. म्हणजे एक ते दोन महिना पहिलेच तिकीट काढलेले असायचे आणि मग आम्ही अं, गावी जायचो आणि एक महिना तरी सुट्टी एकदम एन्जॉय करायचो. आंबे, काजू, फणस खा खायचो. तर खूप मजा यायची, एन्जॉय खूप म्हणजे एन्जॉयमेंट खूप असायची. जुने मित्र भेटायचे, ते बालपणीच्या आठवणी सर्व जाग्या झाल्या मित्रांनो. खूप अं, मस्त वाटलं, म्हणजे शब्दात मित्रांनो व्यक्त नाही करू शकत. तुम्ही पण असा अनुभव अनुभवत असाल. सो आता थोडं कामाच्या गडबडीमुळे गावात काही जास्त जायला मिळत नाही, तरी पण एक अं, काही कार्यक्रम असेल, गणपती, शिमगा, त्यासाठी गावी जातो मी. पण जसं की गावी म्हणजे मी अं, जेव्हा जसा लहानपणी जायला मिळायचं तसंच जाता येत नाही. सो मित्रांनो, आता बडबड जास्त झालेली आहे माझी, तर आता आपण Exercise सुरू करूया. तर आपण Exercise सुरू करत आहोत. पहिला मी स्ट्रेचिंग करेन आणि नंतर मग सूर्यनमस्कार, नंतर डीप आणि प्राणायाम, अशा सर्व गोष्टी इकडे मी करणार आहे. पण अ, सर्वच काही गोष्टी तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण अ, कसं दाखवणार, कारण मी एकटाच आलो आहे. तर जेवढ्या काही शक्य होतील, जेवढ्या गोष्टी तुम्हाला दाखवता येतील तेवढ्या मी दाखवेन. तर तुम्ही एन्जॉयमेंट करत राहा, मजा करा आणि हसत राहा, पॉझिटिव्ह राहा. आता माझी स्ट्रेचिंग झाली आहे आणि सूर्यनमस्कार पण मी मारले, पण खूप दिवसांनी सूर्यनमस्कार मारल्यामुळे तेवढे काही जास्त गेले नाही. मी थकलोय आता. तुम्ही बोलाल की एकाच Exercise थकलास की कसा, लगेच कसा थकलास? तर कारण कसं आहे, खूप दिवस झाले मी, माझा गॅप आहे खूप दिवसाचा, त्यामुळे कदाचित असेल, नाहीतर मी तीस चाळीस तरी सूर्यनमस्कार मारतो. आणि मी ज्या लोकेशनला आलोय तिथे तुम्ही मित्रांनो बघू शकता खूप सारे लोक आले आहेत Exercise करायला इकडे. आणि आता मी प्राणायाम, तुम्हाला प्राणायाम दाखवतो की मी कसा प्राणायाम करतो. सो मित्रांनो, Exercise तर झालेली आहे आणि आता मी घरी जात आहे. सकाळ तर एकदम मस्त फ्रेश होती, खूप पॉझिटिव्ह होती. तर आता बघूया संपूर्ण दिवस माझा कसा जातोय, तर तुम्ही बघत राहा. तर मी इकडे आता शॉपिंग करायला आलेलो आहे. आज तब्बल दोन तास झाले माझ्या साईजची टी शर्ट मला मिळत नव्हती, तर आता दोन तासाने दोन टी शर्ट मला मिळालेले आहेत. तर त्याच्यामध्ये माझ्या मित्राने मला हेल्प केलेली आहे, विशालने. तर आता तो पण काही गोष्टी खरेदी करतोय. तर चहा सुट्ट्याच्या इथे आम्ही आलो होतो चहा पिण्यासाठी. आता इथे गप्पा मारून चहा पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही जात आहोत, आमचे जे मॅडम आहे ते त्यांच्या इकडे जात आहोत, थोडं काम आहे. तर चला तुम्ही. तर आम्ही मॅडमच्या इकडे जात आहोत. अरे विशाल, हे बघ समोर काय लिहिलंय वाच.
कृपया गेट के सामने किसी भी प्रकार की गाडी पार्क न करे. मी गाढव आहे म्हणून मी गाडी गेट समोर पार्क करतो.
<laughs> आपल्यालाच बोललं वाटतं.
ते इथे नको लावूयात भाई, डेंजर आहे. असं वाटतं की पुण्यात आलोय आपण.
हो हो हो.
पुण्यामध्ये असं पाट्या बघायला मिळतात. अरे बाप.
आ, ना. पण मित्रांनो, आपण आता पुण्यामध्ये नाही आहोत, आपण आता विरारमध्येच आहोत. पण अतिशय मजेशीर पार्टी होती आणि गाढवासारखा आम्ही पण समोरच गाडी लावली गेटच्या समोर.
तर आता मी मॅडमच्या इथे आलेलो आहे, हॉटेल श्रावणधारा, स्वाद असा कोकण जसा. तर मित्रांनो, अतिशय चांगलं असं जेवण इथे तुम्हाला खायला मिळ तुम्हाला मिळतं. खूप मस्त जेवण असतं, खूप मस्त जेवण मॅडम बनवतात. आणि अं, आजचा मेनू पण काही खासच असेल, कारण रोजच्या रोज खासच मेनू इथे असतो. व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल आहेत. आणि अं, इथे बघू शकता तुम्ही फिश फिश फ्राय, पट्टी samosa, chicken keema, fish fingers, soya pockets अशा वेगवेगळ्या डिशेस तिथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही कधी जर विरारला आलात तर या हॉटेलला नक्कीच भेट द्या आणि इथले चमचमीत जेवण नक्कीच ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, दुपारी ज्या टी शर्ट घेतल्या मी दोन, त्याच्यापैकी ही एक टी शर्ट आहे. घरी गेलो दुपारी आणि जेवलो आणि टी शर्ट ट्राय केली. तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण नवीन कपडे घालतो ना तेव्हा वेगळाच आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो. तसा माझ्यामध्ये पण कॉन्फिडन्स आलाय. खूप दिवस तेच तेच कपडे घालून मी पण कंटाळलो होतो, तर खूप मस्त वाटते मला. तर आता मी विशालच्या इथे चहा प्यायला आलो आहे. व्हिडिओ अपलोड करत होतो आणि विशालचा कॉल आला की अरे भाई ये घरी चहा बनवतो आणि मस्त आपण पिऊ. बाहेर मस्त असं वातावरण झालंय, पावसाळी वातावरण झालेलं आहे बाहेर, कधीही पाऊस पडू शकतो. तर माझ्यासोबत विशाल पण आहे. तर चहा बरोबर जरा भजी मिळाली असते तर बरं झालं असतं मित्रा. तर काय बोलायचं तुला, भजी येणार की नाही येणार?
भजी नाही मिळाली.
No comment.
नको. ते जी मस्त चहा मिळाली ना त्याच्यातली भजी.
ठीक आहे, पण नेक्स्ट टाइम तो नक्कीच मला भजी देईल.
हम्म. जेव्हा पाऊस चालू होता, आता पाऊस दिसतोय का भजी खायला?
नाही नाही,
हा, मग आपला चहा पिया आणि बस.
ओके. तर आता आपण जात आहोत अ, सिद्धिविनायक मंदिरामध्ये, जे आहे ग्लोबल सिटी Virar West मध्ये. सुंदर असं मंदिर आहे. आज बोललो गणपती बाप्पाचा दर्शन घेऊया. तर चला सिद्धिविनायक मंदिराकडे. बघा, सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही या मंदिराला नक्कीच भेट द्या. खूप प्रसन्न असं वातावरण आहे या मंदिराचं. तुम्हालाही मस्त वाटेल, अगदी आनंदित व्हाल तुम्ही हे सर्व बघून, कारण इथलं वातावरण नेहमीच एकदम प्रसन्न असतं आणि मन प्रफुल्लित होतं हे सर्व बघून. हे बघा, खूप लोक आलेले आहेत इकडे.
तर आता विशाल आणि मी दोघेही बाप्पाचं दर्शन घ्यायला आतमध्ये जात आहोत. तर चला मंदिरामध्ये.
जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवारी श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
तर आजचा Vlog इथेच संपत आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.